अमोल चव्हाण. अमोल कसं आहेस? मस्त आहे. झालं फायनली आज आमची भेट झाली आहे. कसं आहे? मस्त मजेत. भूषण कसं आहेस? नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो थेट मालवणमधून. मंडळी, आपण आलो आहोत थेट आंगणेवाडीच्या जत्रेसाठी. तर कसं आहे मंडळी, आत्ता थोडेसे संध्याकाळ व्हायला सुरुवात झाली आणि या आंगणेवाडीच्या जत्रेची खरी रंगत आहे ना थोडी संध्याकाळनंतरच येते. त्याच्यामुळे बरेच भक्तभाविक आहे ना हे रात्रीच्या आंगणेवाडीच्या जत्रेला जात असतात. बरीच मंडळी मुंबईहून येते किंवा इतर ठिकाणाहून येते ना, ती पुढे आपल्याला जायचं असतं म्हणून लवकर दर्शन घेऊन निघतात. पण खरी जर जत्रा एक्सपिरियन्स करायची असते तर ती थोडीशी रात्रीच. सो चला आपण आता तयारीला लागूया आणि आंगणेवाडीच्या जत्रेला निघूया. जय श्री भराडी देवी की जय. मंडळी, आता आपण फायनली तयार झालो आहोत आंगणेवाडीच्या जत्रेला जाण्यासाठी. आज थोडा भरपूरच उशीर झाला म्हणावा लागेल आंगणेवाडीच्या जत्रेला निघायला. तारा होमस्टे मधून आता आपण ST डेपोला होतोय. चला मंडळी, आता आपण ST डेपोच्या दिशेने आहोत. इथेच श्री रामांचं मंदिर देखील आहे, तर इथे देखील उद्या कार्यक्रम आहे. लाइटनिंग बघा किती छान केली आहे. जय श्रीराम. मंडळी, फायनली आपण आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये पोहोचलो आहोत. तर मंडळी, आता आहे ना रात्रीची खरी या जत्रेला रंगत येते आणि गर्दी प्रचंड वाढत जाते. आता हळूहळू गर्दी पुढे वाढत जाणार आहे. आम्ही पुढे पुढे चालतोय तसं गर्दी वाढत चाललेली आहे. तर मंडळी, आपले देवबागचे मित्र भेटले आहेत, देवबाग रॉकस्टार.
देवबाग रॉकस्टार,
बरोबर ना? ओळखलं आपण कधी एक वर्षापूर्वी भेटलेलो.
हो बरोबर.
भेटून छान वाटलं.
धन्यवाद, शुभेच्छा.
दर्शन झालं?
हो, भरपूर गर्दी आहे, खूप मजा येते.
गर्दी आहे? अरे वा, कोण आलंय की नाही आपले मित्र?
सगळे आले आहेत, भरपूर लोक आले, देवबागची लोक बरेच आलेले आहेत.
हा हा,
आपण सुद्धा या जत्रेचा आनंद घ्या. Thank you very much.
नक्की नक्की. अरे नमस्कार. मस्त. काय नाव? नाव कुठलं गाव?
सर्वेश चव्हाण, मालवण.
मालवण. भेटून छान वाटलं.
मस्त.
अरे हॅलो, नमस्कार. झालं दर्शन? चला मंडळी, पहिलं तर आपण मंदिर परिसरात पोचलोय. आपल्याला रांगेतून जायचंय. थोडंसं म्हटलं चप्पल अगोदर ठेवून जाऊया. चला मंडळी, आपण आता रांगेतून दर्शन घ्यायला आलो. खरं तर दर्शन आता बंद होणार आहे का हो? दर्शन आता पूजा चालू होणार?
हा, आता पूजा चालू होणार.
अरे वा, पूजा चालू झाली.
नैवेद्याचं ताटं न्या.
आपण नशिबान म्हणावं लागेल, कारण आपल्याला आहे ना आता थोड्याच वेळात त्यांना दर्शन बंद करणार असं कळलं, पण फायनली पोचलोय वेळेत, दर्शन भेटेल. चला मंडळी, एकदम मस्तपैकी दर्शन झालंय, बाहेर आलोय. प्रसाद वाटप आहे इकडे, कारण आतमध्ये शूटिंग करण्यास तशी परवानगी नाही आहे, त्याच्यामुळे आपण काय आत शूटिंग करू शकलो नाही. पण आता छानपैकी दर्शन झालंय. झालं दर्शन, प्रसाद घेतलाय. चला आता आपण जत्रेत फिरूया. सो मंडळी, आता आहे ना श्री आई भराडी देवीला आहे ना नैवेद्य आणला जातो आंगणे कुटुंबियांकडून, आणि नंतरच सगळ्याच आंगणे परिवारामध्ये आहे ना जेवण वगैरे किंवा महाप्रसाद वाढला जातो. सर्वच म्हणजे कुठूनही आला असेल तरी तुम्ही आंगणे परिवारामध्ये कुठल्याही घरी जेवू शकता. तर मंडळी आहे ना आत्ताच आपलं दर्शन झालं, आपण प्रसाद देखील घेतला. पण इकडे जी काही रोषणाई केली आहे, विद्युत रोषणाई अप्रतिम, म्हणजे बघण्यासारखं सगळं लाईटनिंग वगैरे केलं आहे मंदिराच्या परिसरात. आणि याचा जर तुम्हाला व्ह्यू घ्यायचा असेल तर मग आपल्याला आकाश पाळण्यात बसावं लागेल. तर मंडळी म्हणतात ना दुनिया गोल आहे, तसंच काहीसं झालं. आम्ही फिरत फिरत आलो आहे आंगणेवाडीच्या जत्रेत आणि आमच्या गावाकडची मंडळी देखील आम्हाला भेटली. बरं, यांच्यामुळे आपलं दर्शन झटपट झालं. धन्यवाद. नाव सांगा तुमचं.
संतोष गंगाराम डिके.
आमच्या तुरळगावचेच आहेत. मग आता शिमग्याला तयारी आहे का नाही?
तुरळगावचे. हो हो हो
हा, आंगणेवाडीच्या जत्रेपासूनच सुरुवात होते ना असं?
हो, सुरुवात होते.
हा, चला भेटून छान वाटलं तुम्हाला. सो मंडळी, आम्ही आहे ना मस्त लाइटिंग वगैरे बघत होतो, तर आपल्या इकडचा जो सिंधुदुर्गातला एक मित्र भेटलाय, अमोल चव्हाण. अमोल, कसं आहेस?
मस्त एकदम.
झालं दर्शन झालं?
होय होय.
अजून कोण आलंय काय?
अजून आले नाहीत, येणार आहे, भेटतील पुढे.
बरं बरं. अरे भेटून छान वाटलं पण.
मस्त मजा आली, खूप दिवसांनी भेटलो आपण, तिकडे भेटलेलो संगमेश्वरला.
हो, बैलगाडी शर्यत किंवा हा नांगरणी स्पर्धेला भेटलेलो, राईट. सो मंडळी, मला नेहमी सांगतात की मी जेव्हा देवगडला वगैरे जातो ना तर तू कलर ऑफ कोकणवाल्यांना का भेटत नाही, तर आता फायनली आज आमची भेट झाली आहे. कसं आहे?
मस्त मजेत.
दर्शन झालं? भेटून छान वाटलं. भूषण, कसं आहेस? चला मंडळी, आत्ताच आहे ना श्री आई भराडी देवीला नैवेद्य दाखवून झालाय आणि सगळेच आंगणे परिवारातले सगळेच मंडळी हा प्रसाद घेऊन घरी जातात आणि मग सगळेच भक्तभाविकांना या प्रसादाचं वाटप होतं. फार पूर्वी आहे ना इथून हा प्रसाद खाली फेकला जायचा. तर आपला मित्र आहे ना भूषण, तो सांगतो की वरून सगळा प्रसाद फेकला जायचा आणि इकडे प्रचंड गर्दी असायची, पण ती प्रथा कदाचित बंद केली. भूषण, पूर्वी कसं वरून प्रसाद फेकला जायचा ना, मग ती प्रथा बंद झाली ना?
हो हो, बंद झाले. का माहिती आहे? कारण की प्रसाद फेकताना पायाखाली पण यायचा, त्यामुळे अपमानकारक आहे ते, म्हणजे अपराधी वाटायचं.
बरोबर. बरोबर. नकळत नकळत व्हायचं.
हा, नका त्यापेक्षा घरोघरी देतात जेवण आणि तेव्हा तो प्रसाद म्हणून लावला जातो नैवेद्य.
बरोबर. बरं, हा प्रसाद तयार होताना तू आज दिवसभर शूट करत होतास, तुला काय जाणवलं? म्हणजे काय फॉर्मॅलिटीज असतात किंवा काय प्रथा आणि परंपरा असतात?
देवीला जो नैवेद्य दाखवतात ते बनवताना तोंडातून एक शब्द काढायचा नाही.
बरोबर. अच्छा, बनवताना पण.
अगदी पूजा, हा पूजा करताना पण शब्द काढायचा नाही, बांधण्यापासून सर्व काही कडक आहे ते प्रथा आहे, ती परंपरा आता आताही ती सुरू आहे.
अच्छा. अच्छा,
म्हणजे बाकीचं जेवण वेगळं, पण जे आहे ना नैवेद्य जेवण ते प्रत्येक आंगणे कुटुंबाच्या घरी बनवलं जातं,
फक्त आग्नेय कुटुंब.
फक्त आंगणे कुटुंब.
बरोबर. मंडळी, छान असं दर्शन झालं, बरेच आपले सिंधुदुर्गातले मित्र भेटले आणि आता आहे ना आपण थोडंसं जत्रेमध्ये फिरायला आलोय. थोडंसं पाळण्यात वगैरे बसू, प्रसाद वगैरे घेऊ आणि त्याचबरोबर महाप्रसाद थोड्याच वेळात आपण घ्यायला जाऊ. चला, गर्दी पाहू शकता. मंडळी, तुम्हाला कोकणातल्या जत्रेमध्ये आहे ना एक वेगळ्याच पद्धतीचा आहे ना प्रसाद तुम्हाला घरी घेऊन जाता येऊ शकतो. आता इकडे बघा, वेगवेगळे खाद्यपदार्थ आहेत. काय काय आहे दादा तुमच्याकडे?
मैसूर पाक आहे, आले पाक आहे, घिवर आहे, सुतारफेणी आहे, बंगाली खाजा आहे, खडखटा लाडू, शेव लाडू, शेंगदाणा, साखर खाजा, मालवणी खाजा, चिरोटी.
अच्छा, कसं आहे? छान आहे ना?
एक नंबर. दरवेळी मी येतो मालवणी खाजा खाल्ल्याशिवाय जात नाही आणि अतिशय प्रसिद्ध असं मालवणी खाजा आहे, टेस्टी आहे.
<laughs> होय ना?
ह्याला पण येतं दादाला. कसं
आवडला तो?
एक नंबर आहे.
मस्त आहे ना?
आपल्याकडे पण खाल्ला होता, पण त्याच्यात आणि ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक हा.
पण याच्यामध्ये मेकिंग थोडंसं फरक आहे. नमस्कार. चला, एक राईड आपण करतोय. याला काय म्हणतात? Break dance. Break dance. Break dance मध्ये जातोय. जत्रेमध्ये आल्याच्या नंतर थोडी मौज मजा करणं म्हणतात बनतच. चला, पहिल्यांदा जातोय, काही अनुभव नाहीये. 3 कुठे बसू?
अरे बापरे, चक्कर यायला लागली आहे. आईला थांबले एकदाच. काय रे, कसं वाटलं?
एक नंबर.
फुल पैसा. चक्कर यायला लागली, एवढा वेळ थांबवत नाही, चक्कर यायला लागली. चला. हे देवा, ये ए आहे. आई ग, आई ग, आई ग, आई ग, ये आहे बापरे देवा. अरे बापरे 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 बापरे, भीती वाटते, भीती वाटते. अरे बाबा रे, थांबव रे. ए मी चक्कर येते मला. समोर बघ, समोर. अरे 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 ए बालक्या, पैसे देतो अजून 50 रुपये. अरे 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 अरे, एकदम खतरनाक मंडळी, जाम खतरनाक. खूप मोठा पाळणा आहे. आणि आत्ता मला कळलं आमच्या बरोबर भूषण होता ना, तो पाळण्यामध्ये आला का नाही. मजा आली. चला, जत्रेमध्ये तर मजा केली आहे. आता आहे ना आपण महाप्रसाद घ्यायला जाऊया. भूषण, तू का नाही आला पाळण्यात? बोल, का नाही आला?
मला भीती वाटते.
<laughs> भूषण म्हणतो मला भीती वाटते.
काय काय एवढी नाही भीती वाटली मला.
एवढी नाही भीती वाटली ना? मजा आली.
पण मला भीती वाटते.
पण ज्याला उंचीचा फोबिया आहे त्याने नाही करावं ना. चला आता महाप्रसाद घ्यायला जाऊया.
अंधेरीमध्ये गाव मालवण.
दादा असं करा,
नमस्कार.
बेकार गर्दी आहे, बेकार गर्दी.
तर मंडळी, आत्ताच आपण आहे ना महाप्रसाद घ्यायला आलोय. एक आंगणे फॅमिली आहे त्यांच्याकडे. भूषण आपल्याला घेऊन आलाय. भूषण, इथे तू मगाशी येऊन गेलास ना?
हो, मी दरवर्षी इथे तो येतच.
प्रसाद कसा बनतो आंगणेवाडीच्या जत्रेला ते तू म्हणजे नैवेद्य कसा बनतो हे दाखवलंस ना?
हो.
बरोबर. चला सुरू करूया.
आणि दरवर्षी मी इथंच येतो जेवायला.
होय, अरे वा. चला मंडळी, प्रसाद घेऊया.
या सर्वांनी प्रसाद घ्यायला.
तर मंडळी, आताच आपण आहे ना इकडे महाप्रसाद वगैरे घेतला आणि खरं तर हे काका आहेत तर यांच्या घरी. धन्यवाद काका, thank you. <laughs> पुढच्या वर्षी येऊ आम्ही भूषण बरोबर. चला आता आपण पुढे मार्गस्थ होतोय, जरा जत्रा वगैरे फिरू.
हा.
चला मंडळी, आपण आहे ना बऱ्यापैकी जत्रेत फिरून झालंय आणि आता कसे वाजलेत बरोबर 2:30 आणि 2:30 वाजता आता सगळेच आहे ना घरी निघायला लागले. आपण आहे ना हे बघा, हा नोटा, हा नोटा दिसला तुम्ही दिल्यात म्हणून.
नोटा पण दिसाय पाहिजे याच्यात, नोटा पण दिसाय पाहिजे.
आता इकडे बघा, आपण प्रसाद घेतलाय घरी जाण्यासाठी. तर आपण खाजा घेतला आणि थोडीशी प्रसादी घेतली आणि रील खाजाच घेतला ना, बरोबर. आता पुढे आपण मार्गस्थ होऊया.
मालवण.
आणि मालवण इथे इथे म्हणून आहे ना याने आम्हाला जत्रेत भरपूर फिरवलं. 5 मिनिटावर, 5 मिनिटावर.
गर्दी आहे तर मी काय करू आता?
<laughs> भूषण the explorer. तर मंडळी, आज आहे दुसरा दिवस. तब्बल 12 वाजेपर्यंत आपण झोपून होतो आणि 12 वाजल्याच्या नंतर आपला अजून एक मित्र आपल्याला भेटायला आला होता, पण काहीच शूट करण्याचा मूड नव्हता. म्हटलं की आज आपण आराम करूया आणि आत्ता संध्याकाळ झाली आहे. या व्हिडिओची खरंच सांगता करण्याच्या पूर्वी मी सांगेन, आंगणेवाडीची जत्रा आहे ना खरंच खूप अनुभवण्यासारखी असते. इकडे आहे ना नक्कीच तुम्हाला स्पिरिच्युअल एनर्जी एक्सपिरियन्स करता येते. माणसे एवढी कुठून येतात ते देखील विचार करण्याची गोष्ट आहे, कारण प्रचंड लोक महाराष्ट्राभरून या जत्रेला येतात. महाराष्ट्रातून नाही तर मी म्हणेन भारताच्या इतर कानाकोपऱ्यातून किंवा जगभरातून इतर कुठल्या कुठल्या देशातून येत असावीत असं मी नक्कीच सांगेन. तर मंडळी, हा होता आंगणेवाडीचा जत्रेचा व्हिडिओ. आंगणेवाडी जत्रेत बरेच मित्र भेटले, ते तुम्ही पाहिलं असेल. सो मंडळी, तुम्हाला या आंगणेवाडी जत्रेचा कसा व्हिडिओ वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोणी आलं असेल तर आपल्या कोकण संस्कृती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, हे तर झाले आंगणेवाडीची जत्रा. आता आमच्या रत्नागिरीकरांचा शिमगा अनुभवायला तयार राहा. काहीच दिवस राहिले शिमग्यासाठी आणि या शिमग्याच्या वाईब्स आहेत ना वेगळ्याच असतात. चला मंडळी, शिमग्याच्या तयारीला लागूया. डिचाम पाम पाम टाटा. येवा कोकण आपलं जसा. डिचाम पाम पाम डिचाम पाम.